डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम हे भारतातील फार महान वैज्ञानिक होते त्यांनी भारतातील नामवंत संशोधन संस्थांमध्ये जसे की इस्रो डीआरडीओ मध्ये काम केले डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे कुटुंब फार मोठे होते सर्व दहा बहीण होते तर पैशाची कमी तर होणारच आपला खर्च काढण्यासाठी त्यांनी वर्तमानपत्र विकण्यास सुरुवात केली त्यांना माहित होते वर्तमान

क्षेपणास्त्र वायू वायुदळाकडे व पृथ्वी तीन एक क्षेपणास्त्र नऊ दलाकडे भारतीय सीमा सुरक्षित राहत्या म्हणून त्यांनी ची चाचणी घेतली नंतर अग्नि दोन अग्निदिन याची निर्मिती केली म्हणून पुढे संपूर्ण भारत

करायचा प्रयत्न कधीच अयशस्वी होत नाही डॉक्टर ए पी अब्दुल कलाम डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अशा या महात्म्याचे निधन दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी हृदय विकारायच्या झटक्याने झाले डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे विचार सांगायला व यांच्याबद्दल आपले मत मांडायला रात्र दिवसही पुरे होणार नाही आज जरी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आपल्यामध्ये नसतील तरी त्यांचे विचार प्रत्येक भारतीयांच्या हृदयात जिवंत आहेत असे मला वाटते त्यांचे विचार प्रत्येक भारतीयांच्या हृदयात जिवंत आहेत असे मला वाटते